हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता इथे महाडिकांच्या घरी आता चिकूच्या शांती मिळावी म्हणून एक विधी पूजा ठेवलेली असते. तर त्यावेळी तिथे हॉलमध्येच चिकूचा फोटो आणि चिकूच्या फोटोवर घातलेला हार असा तिथे हॉलमध्ये सगळ्यांसमोर फोटो ठेवलेला असतो. तो फो फोटो पाहताच मालती त्या फोटोसमोर येते आणि रडू लागते, कारण तिने तिच्या मुलीला गमावलेलं असतं आणि याचं दुःख किती आहे आणि क ते दुःख कसं पचवू, चिकूशिवाय या आयुष्यात कसं जगू असं तिचं झालेलं असतं आणि ती प्रचंड रडत असते, ती कोसत असते, देवा का माझ्या चिकूला घेऊन गेलास, आणि ती चिकूकडे पाहत रडत असते. तर त्यानंतर असंच मालतीनंतर आबासाहेब देखील तिथे फोटोसमोर फूल वाहायला येतात आणि ते देखील तिच्या आठवणीमध्येच रडायला लागतात, कारण आबांनी चिकूचे आत्तापर्यंतचे सगळे हट्ट पुरवले होते आणि इथून पुढेही त्यांना तिचे हट्ट पुरवायचे होते, पण आता तर त्यासाठी चिकूच उरलेली नसते. ते देखील देवाला कोसत असतात आणि चिकूच्या फोटोसमोर हात जोडून ते रडत असतात आणि आबाही तिथे फूल वाहून तिथून खाली बसतात. त्याचनंतर विक्रांत आणि उर्मिला फूल वाहण्यासाठी पुढे येतात आणि दोघेही जण हात जोडतात आणि ही जी उर्मिला आहे ती नाटकीपणाने अश्विनीताई सॉरी हां असं म्हणत आता इथे ती हसत असते. तुम्ही जर मध्ये आला नसता तर हे झालंच नसतं. त्यावेळी विक्रांत देखील हेच सगळं बोलून तिथून निघून जातो आणि आबांना सांगतो की मी फॅक्टरीकडे पाहतो. तर त्यावेळी तो तिथून निघून जातो आणि या सगळ्यानंतर ही जी राणी जी आहे ती फूल वाहण्यासाठी पुढे येते. राणी देखील याच दुःखात असते, पण तरीसुद्धा मालतीला विश्वास बसत नाही. मालती जेव्हा पाहते की राणी चिकूच्या फोटोसमोर फुलं वाहत आहे त्यावेळी ती तिला थांबवते आणि तिला सांगते की थांब, अजिबात माझ्या चिकूजवळ फिरकायचं सुद्धा नाही आणि हात देखील लावायचा नाही असं म्हणत आता राणीला ती दूर ढकलते. राणी खाली पडते, राणी रडत असते, पण तरीसुद्धा ही मालती तिलाच ब्लेम करत असते. हे सगळं फक्त तुझ्यामुळे झालं आहे, आज माझी चिकू फक्त तुझ्याचमुळे या जगात नाहीये आणि मला सोडून गेली आहे. तुझी हिंमत कशी होती माझ्या चिकूजवळ जाण्याची? तर तेवढ्यातच राणीला तिचे आई वडील दोघेही जण पकडतात आणि आबा जे आहे ते मालतीला म्हणतात, हे पहा मालती, आता खूप झालं, तुम्ही स्वतःला सावरा आणि राणीवरती हे जे काही आरोप लावतायत ना ते बंद करा. तरीसुद्धा ही मालती बोलत असते की नाही, आता मी माझ्या मनात कोरलंय, कारण हे सगळं फक्त याच मुलीमुळे झालं आहे.
तर आता मालती जी आहे ती खूप काही बोलते. ती बोलते की देवाने माझ्या मुलीला न नेता या राणीला जर नेलं असतं ना तर बरं झालं असतं. हे ऐकताच राणीच्या आई वडिलांच्या डोळ्यातून अश्रू येतात. त्यावेळी आबा आणि इंद्रा देखील शॉक होतात, कारण मालतीने खूप काही बोललं आहे. तरी देखील आबा बोलतात की आता बस झालं, खूप बोललीस तू. तर आता मालती बोलते की काय चुकीचं बोलले मी, सांगा ना काय चुकीचं बोलले? हिनेच माझ्या चिकूला मारण्याचा प्लॅन केला असणार आणि त्याचमुळे आज माझी चिकू या जगात नाहीये. तर आता हेच वाक्य ऐकून ऐकून इंद्राला आणि आबासाहेबांना कंटाळा आलेला आहे. तर आता ज्यावेळी मालती बोलली की ही राणी माझ्या चिकूच्या जागी मरायला हवी होती, त्यावेळी आबांनी आणि बुवांनी आणि राणीच्या आईनी सगळ्यांनी तोंडाला हात लावले होते. मालती तिथून निघून जाते आणि त्याचवेळी आबा जे आहेत ते समोर येतात. समोर आल्यानंतर बुवासमोर आणि राणीच्या आईसमोर हात जोडून माफी मागतात. मालती आता सध्या धक्क्यात आहेत, त्यामुळे प्लीज तुम्ही समजून घ्या आणि जे काही मालती बोलली त्याबद्दल खरंच सॉरी, माफ करा, असं आबा जे आहेत ते हात जोडून म्हणत असतात. त्यावेळी राणीची आई जी आहे ती आबांना म्हणते की आबासाहेब, खरंच माझी राणी अशी नाही हो, ती घरं जोडते पण अशी कोणाला मारण्याचा कधीच विचार करणार नाही. त्यावेळी आबा जे आहेत ते बोलतात की हे पहा, तुम्ही खरंच मनाला लावून घेऊ नकास, ती सध्या धक्क्यात आहे, त्यामुळे ती खूप काहीही बोलते आणि काय बोलते याचं तिला भानच नाही आहे. त्यावेळी बुवा जे आहेत ते बोलतात की हो, आम्ही त्यांची मनस्थिती समजू शकतो, त्यांचा पोटचा गोळा गेलाय आणि त्यामुळेच त्यांची अशी अवस्था झाली आहे. इकडे विक्रांत जो आहे तो ऑफिसमध्ये आलेला आहे आणि इकडे तो सगळ्यांवरती हुकूमत चालवत आहे, जणू तोच इथला कायमचा बॉस झाला आहे. आत आल्यानंतर एक जो कर्मचारी आहे तो आतमध्ये येतो आणि त्याच्या हातात एक फाईल असते. तर त्यावेळी विक्रांत बोलतो की आता इथे जसं मी सांगेल तसंच काम करायचं आणि असं म्हणत त्याच्या तोंडावर फाईल फेकतो. त्यावेळी आता इथे तो बाहेर जातो आणि केटी जो आहे तो तसाच आतमध्ये येतो. तो विचारत नाही आत येऊ का सर वगैरे काही विचारत नाही. विक्रांत लगेच केटीला बाहेर पाठवतो आणि बोलतो की तुला काही मॅनर्स वगैरे आहे की नाही? मालक इथे बसला आहे आणि तरीही तसाच तसाच चालला आहे, जा बाहेर जा आणि विचारून आत ये. त्यावेळी केटी जे आहे ते मनातच म्हणतात की विक्रांत सरांना काय झालंय आणि हे असे का वागतायत? तर आता इथे विक जे केटी आहे ते बाहेर जातात आणि केबिनच्या आतमध्ये येताना ते विचारतात, सर आत येऊ का? तर त्यावेळी इथे विक्रांत जो आहे तो बोलतो की सर नाही साहेब म्हणायचं. तर आता पुन्हा केटी विचारतो की साहेब आत येऊ का? आत आल्यानंतर केटी जे आहे ते सांगू लागतात की आपल्याला कशा प्रकारे काम करायचं आहे. विक्रांत बोलतो की तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? आता मी जे काही सांगेल तेच होईल. पण तेवढ्यात केटी जे आहे ते बोलतात की ठीक आहे. पण त्यानंतर केटी मनातच बोलतात की जर असंच विक्रांत सर सारखं काम केलं ना तर आपली कंपनी खूप नुकसानात येईल.
आपल्या कंपनीचं खूप मोठं नुकसान होईल आणि हे लवकरात लवकर इंद्रा सरांना सांगितलं पाहिजे. आणि त्याचनंतर आता किटी तिथून निघून जातात. इकडे विक्रांत जो आहे तो प्रचंड खुश असतो. त्याला असं वाटतं की ह्याची क या कंपनीची सगळी सत्ता त्याच्याच हाती आली आहे, पण खरं तर थोड्या दिवसांपुरतंच आता तो तिथला बॉस असणार आहे. त्यानंतर आता इकडे राणी जी आहे ती आबासाहेबांना म्हणते की आबा, मला असं वाटतं की काही दिवसांसाठी मी आई बुवांसोबत जायला हवं, कारण मालती मॅडमला मी त्यांच्या नजरेसमोर नको आहे आणि मी जर त्यांच्या नजरेसमोर सारखीच जर आली ना त्यांना आणखीन त्रास होईल आणि मला ते नको आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मी जावं निघून. पण इंद्राला वाटत नाही की राणीने तिथून निघून जावं. पण त्यावेळी आबा जे आहेत ते राणीला बोलतात की राणी, तुला जे योग्य वाटतंय ते तू कर. तर राणी आई आणि बुवांसोबत जायला निघते. तर त्याचनंतर आता इकडे इंद्रा आणि अजित जे आहे ते दोघेही जण बसलेले असतात. त्याचवेळी मालती जी आहे ती वरतून खाली येते आणि तिला किचनमध्ये जायचं असतं. त्यावेळी ती विचारते की ती मुलगी किचनमध्ये आहे का? त्यावेळी इथे उर्मिला तिला सांगायला येते की नाही आई, ती मुलगी तिच्या आई बुवांबरोबर बस्तीत राहण्यासाठी गेली आहे. आणि त्यानंतर इथे म मालती जी आहे ती विचारते की कायमची गेली आहे की काही दिवसांसाठी? खरं तर तिने कायमचंच जायला हवं. इंद्रा जो आहे तो पुढे येतो आणि बोलतो की आई, अगं तू जरा समजून घे ना, जरा सावर ना स्वतःला. इंद्राचं म्हणणं असं असतं की थोड्या दिवसांसाठी राणी तिकडे गेली आहे आणि याचा पुन्हा मालतीला राग येतो. त्यानंतर आता इथे मालती बोलते की इंद्रा, हे सगळं काही झालं आहे ना ते तिच्याचमुळे झालेलं आहे आणि मी तिला कधीही माफ करणार नाही. इंद्रा जो आहे तो आता आईला स्पष्टीकरण देतो. आईला बोलतो की मला सांग, राणीने जेव्हा चिकूला सांगितलं की तू डब्बा आण तर ती डब्बा आणायला आली, पण राणीने हे का केलं? जर काकींनी तोच डबा जर हॉस्पिटलला घेऊन आले असत्या तर ही वेळ आज आलीच नसती. आणि तू स्वतः फक्त राणीला ब्लेम करते. हे बघ, या सगळ्यात चुकी सगळ्यांची आहे, त्यामुळे तू स्वतः राणीला ब्लेम करायचं सोडून दे. हे सगळं राणीने केलं नाहीये. मला सांग आई, आता का गप्प बसली तू? राणी जी आहे ती आता जात असताना ड्रायव्हरला गाडी थांबवायला सांगते आणि गोट्याला उतरायला सांगते. त्यावेळी बुवा आणि आई जे आहे ते दोघेही विचारतात की राणी कुठे चालली आहे? पण राणी त्यांना सांगते की मला एक काम निघालं आहे, त्यामुळे तुम्ही घरी जा, मी येते नंतर. गोट्याला घेऊन राणी आता त्या ठिकाणी जाणार आहे ज्या ठिक ज्या ठिकाणी चिकूचा ॲक्सिडेंट झाला होता. तर आता इकडे उर्मिला जी आहे ती आता आईंचे कान भरवत असते, म्हणत असते की हे जो काही ॲक्सिडेंट आहे ना तो मला असं वाटतं राणीने प्लॅन करून केलेला ॲक्सिडेंट असा. हे ऐकून मालती आणखीनच भडकते आणि बोलते की आता मी या राणीला सोडणार नाही. तर आता इकडे पुढील भागात गजा जो आहे तो विक्रांतसोबत बोलत असतो. विक्रांत बोलतो की त्या राणीला आपल्याला काहीतरी करायला हवं. गजा बोलतो की चिकू मॅडम सारखंच आपण त्या राणीला ट्रकने उडवून देऊ. आणि इकडे राणी जी आहे ती पोलिसांना समजावून सांगत असते की मला असं वाटतं की हा ॲक्सिडेंट नाही आहे तर घातपात आहे. तर पोलीस राणीला जाब विचारतात की तुम्हाला असं कशावरून वाटतं? तर पुढील भागात राणी त्यांना स्पष्टीकरण देणार आहे. तर नक्की पहा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.